नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, महाराष्ट्रासाठी खुशखबर. 15 सप्टेंबर सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. राज्यातील सरकारी नोकऱ्यांच्या भरती प्रक्रियेत गेल्या काही वर्षांपासून सातत्याने वाद आणि गैरव्यवहाराचे आरोप होत होते. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या संघटनांकडून भरती पारदर्शक पद्धतीने व्हावी अशी मागणी होत होती. अखेर या मागणीला प्रतिसाद देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला आहे. येत्या काळात गट ब आणि गट क संवर्गातील सर्व पदांच्या परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणार आहेत. TCS आणि IBPS या कंपन्यांना देखील भरती प्रक्रियेची जबाबदारी देण्यात आली होती, पण या परीक्षांमध्येही गैरप्रकारांचे आरोप झाले. अखेर सर्व परीक्षा थेट MPSCकडे सोपविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. पुढील बातमी बघा. राज्यात कालपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे. कालपासून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी धुवाधार पाऊस पडला आहे. पुढचे 24 तास हे अत्यंत महत्त्वाचे सांगण्यात आले आहे. अनेक जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज रायगड आणि पुणे घाटात रेड अलर्ट सांगण्यात आला आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे पुढच्या 48 तासात या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. मात्र सप्टेंबर महिना उजाडला तरी लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये. हा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात येत आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारकडून निधी वितरित केला आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. या निधी वितरणाच्या संदर्भात राज्य सरकारने GR सुद्धा काढला आहे. पुढील बातमी बघा. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत नवीन 2399 उपचारांना मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पुढील बातमी बघा. मुसळधार पावसामुळे जायकवाडी धरणाचे नियमित 18 दरवाजांसह आपत्कालीन 9 दरवाजे असे एकूण 27 दरवाजे 3 फुटाने उघडण्यात आले. गोदावरी नदीपात्रात 1,15,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. मराठवाड्यात पुढील 3 दिवस जोरदार पाऊस पडण्याचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. धाराशिव जिल्ह्यात वादळी पावसाचा अंदाज आहे. विभागातील 33 महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. जायकवाडी धरणातून विसर्ग सोडण्यात आला आहे. गोदाकाठी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे.